नमस्कार, आज एकोणतीस एप्रिल आणि आज आपण बघूया की तीस एप्रिलचा हवामान अंदाज, त्यासोबत आज रात्री कुठे पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची देखील आपण डिटेल माहिती बघणार आहोत. गारपिटीची शक्यता आहे का याची देखील माहिती, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सुरुवातीला आपण कालचा पाऊस बघितला तर काल आपल्याला बीड आणि त्यासोबत काहीसा परभणी आणि हिंगोलीच्या विभागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळालेला आहे. लातूरच्या देखील काही विभागामध्ये पडलेला आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भ काहीसा यवतमाळ, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी देखील हलका पाऊस झालेला आहे. त्यानंतर जर आपण काही वेळापूर्वीची स्थिती जर बघितली तर या ठिकाणी आपण बघू शकता जे तीव्र पावसाचे गडगडाटी ढग आहेत तर ते सांगली, त्यासोबत साताऱ्याचा पूर्व विभाग, सोलापूर, त्यानंतर बीडच्या बहुतांश विभागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची या ठिकाणी ढग आहेत. त्यासोबत धाराशिवमध्ये देखील तीव्र पावसाचे ढग आहेत. त्यानंतर ढगाळलेलं वातावरण छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर या ठिकाणी संध्याकाळी होतं. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील ढगाळलेलं वातावरण आहे आणि काहीसा गडगडाटी पावसाचा ढग चंद्रपूरच्या आसपास या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणजेच तेलंगणाच्या आसपास सीमेलगत भागामध्ये देखील एक विजांसहित पाऊस देईल असा ढग आहे. आज रात्रीची जर आपण शक्यता बघितली तर आज रात्री जो पाऊस आहे तर जवळपास कोल्हापूरच्या आसपास किंवा सांगलीच्या आसपास या ठिकाणी जोरदार गडगडाटी पाऊस म्हणजे अतिशय तुफान विजांचा कडकडाट आणि अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता शक्यता कोल्हापूर आणि सांगलीमध्ये आज रात्रीसाठी असणार आहे. त्यानंतर काहीशी तीव्र शक्यता जी असेल तर ती आपल्याला बीड, त्यानंतर लातूर आणि परभणी आणि काहीचा नांदेडचा विभाग किंवा हिंगोलीचा देखील काही विभाग या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर आज रात्री जवळपास आपल्याला या संपूर्ण ठिकाणी जोरदार गडगडाटासह पाऊस आणि या या ठिकाणी गारपीट होण्याची देखील या ठिकाणी आज तीव्र शक्यता आहे. यासोबत आपल्याला नागपूरच्या आसपास किंवा भंडाऱ्याच्या आसपास देखील किंवा वर्ध्याचा काही विभाग या ठिकाणी आपल्याला जोरदार गडगडाटासह पाऊस आणि काहीशी गारपिटीची शक्यता आपल्याला अमरावतीचा पूर्व विभाग आणि काहीशे वर्ध्यामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. वर्ध्याचा देखील काहीसा पूर्वेकडील पूर्वेकडील विभागापर्यंत शक्यता असणार आहे. आणि जो पाऊस असेल बाकी ठिकाणी तर हे ढग पूर्वेकडे सरकून सोलापूरच्या पूर्व विभागामध्ये पाऊस देतील. त्यासोबत जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा काहीसा विभाग येऊ शकतो, बुलढाणा, त्यानंतर अमरावती, अकोला आणि वाशिमचा काही विभाग म्हणजे बाकी ठिकाणी देखील वाशिमचा या ठिकाणी आज विजांसहित गडगडाटी पाऊस थोड्याफार भागासाठी होण्याची शक्यता आहे. जास्तीची शक्यता आपल्याला वाशिममध्ये बघायला मिळणार आहे. त्यासोबत यवतमाळमध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज आहे. सध्या तरी या ठिकाणी ढग दिसत नसले परंतु रात्री विदर्भामध्ये बऱ्यापैकी विभागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि गारपिटीची शक्यता मराठवाडा, दक्षिण विभाग आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण विभागामध्ये असणार आहे. त्यानंतर जर आपण हवामान विभागाचा तीस एप्रिलचा अंदाज बघितला, बाकी जिल्ह्यामध्ये कसल्याही प्रकारचा इशारा नाही, परंतु मुंबई, ठाणे आणि रायगड या ठिकाणी गरम वातावरण आणि उकाडा राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि आपला अंदाज जर आपण उद्यासाठी बघितला, सर्वप्रथम पावसाचा अंदाज बघूया. तुरळक ठिकाणी काहीशी ढगांची निर्मिती सोलापूर किंवा धाराशिवच्या आसपास, काहीशी कोल्हापूर सांगलीच्या आसपास देखील बघायला मिळू शकते, परंतु याची शक्यता देखील कमी आहे. याची शक्यता असेल तर धाराशिव, लातूर, त्यासोबत परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली, एखाद दिवस पंड भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी देखील वर्धा आपल्याला बघायला मिळू शकते उद्यासाठी पाऊस. परंतु जास्ती शक्यता दक्षिण विभागामध्ये आपल्याला उद्यासाठी बघायला मिळणार आहे. आणि तापमान जे आहे तर ही उन्हाचा चटका उद्या चांगल्यापैकी वाढण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये खास करून जर आपण बघितलं तर विदर्भातील विभाग आहेत आणि मराठवाड्यातील देखील परभणी, हिंगोली या ठिकाणी आणि विदर्भ संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील देखील विभाग, छत्रपती संभाजीनगरचा देखील काहीसा उत्तरेकडील विभाग, जालना या संपूर्ण ठिकाणी उद्या जवळपास बेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा प्रकारची स्थिती आहे. अहमदनगरमध्ये देखील काही ठिकाणी जे असेल आपल्याला तापमान बेचाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास बघायला मिळू शकतं. या व्यतिरिक्त राहिलेला मराठवाड्याचा विभाग या ठिकाणी जे असेल तर आपल्याला तापमान जवळपास जे आहे तर चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान, काही ठिकाणी बेचाळीस देखील क्रॉस होईल, कारण दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्रामध्ये बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद होत आहे. या ठिकाणी अशा प्रकारची शक्यता असेल, परंतु पावसामुळं अधूनमधून या ठिकाणी तापमानात घट येते. उद्यापासून काहीशी या ठिकाणी तापमानात वाढ होईल. उद्या नाही झाली तर परवा चांगल्यापैकी अंदाज असेल. पश्चिम जवळपास घाटाच्या आसपास या ठिकाणी जे तापमान असेल तर अडतीस अंश सेल्सिअस किंवा सदोतीसच्या आसपास बघायला मिळेल. बाकी घाटाच्या पूर्व विभागामध्ये चाळीस ते बेचाळीस अंश, पश्चिमेकडे जे असेल खास करून जी उष्णतेची तीव्र लाट येण्याचा अंदाज आहे तर ते आपल्याला रायगड, मुंबई, ठाणे, त्यासोबत पालघर, नाशिकचा पश्चिम विभाग या ठिकाणी जवळपास चौवेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान नोंद नोंद होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काळजी घ्या. उद्या उन्हाचा चटका तीव्र असणार आहे. पुण्याचा पश्चिम विभागापर्यंत देखील आणि नाशिकच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये, त्यासोबत नंदुरबारपर्यंत देखील तीव्र झळा उद्या जाणवणार आहेत. आणि ह्या तीव्र झळ्याचा जो प्रभाव असेल तर आपल्याला जवळपास पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वाऱ्यांची दिशा उद्या असेल, त्यामुळे झळा अतिशय तीव्र असणार आहे. आणि उन्हापासून काळजी घ्या, कारण की जवळपास मी पंधरा ते वीस दिवस झालेत असाच उन्हाची चटका लागला आणि त्यामुळे मी आजारी होतो. त्या त्यामुळे तुम्ही वारंवार मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतोय की काळजी घ्या. आणि मला देखील त्याचा प्रभाव जाणवल्यामुळं चांगल्यापैकी जाणीव आहे की उन्हाचा चटका काय असतो. आता थोड्याफार बऱ्यापैकी तब्येतीमध्ये सुधारणा आहे आणि मागील दोन दिवसामध्ये मुळे मध्ये त्यामुळेच व्हिडिओ नव्हते. तर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.